पुण्यातील कोथरूड परिसरात एका मध्यमवर्गीय वस्तीत सायली आणि विशाल यांचं घर होतं. सायली वय 32 एक सुसंस्कृत आणि सुशिक्षित गृहिणी होती. तिचं शिक्षण BComपर्यंत झालं होतं, पण लग्नानंतर तिने नोकरी सोडली आणि घर सांभाळण्यात स्वतःला झोकून दिलं. विशाल 35 वर्षाचा एका मोठ्या IT कंपनीत सिनियर मॅनेजर होता. त्याचं काम त्याला रात्री उशिरापर्यंत ऑफिसात ठेवायचं आणि कधीकधी परदेशी दौरेही असायचे. त्यांच्या लग्नाला 10 वर्षे झाली होती, पण गेल्या 3-4 वर्षात त्यांच्यातील जवळीक कमी झाली होती. सायलीला तिच्या आयुष्यातील एकसुरीपणा आणि एकटेपणा जाणवू लागला होता. तिला मुलं नव्हती आणि त्यामुळं तिच्या रिकाम्या वेळेत ती स्वतःला व्यस्त ठेवण्यासाठी नवीन छंद शोधत होती. तिची मैत्रीण प्रिया, जी स्वतः फिटनेसप्रेमी होती, तिने सायलीला जिम जॉईन करण्याचा सल्ला दिला. तू जिमला जा सायली, तुझा मूड बदलेल आणि तुला नवीन लोकांशी भेटण्याची संधी मिळेल, प्रियाने सांगितलं. सायलीने हा सल्ला मानला आणि कोथरूडमधील फिटनेस हब नावाच्या आधुनिक जिममध्ये जॉईन केलं. तिथे तिची भेट झाली जिम ट्रेनर रोहन याच्याशी. रोहन वय 28 हा एक देखणा, उंच आणि आत्मविश्वासाने भरलेला तरुण होता. त्याच्या बोलण्याची पद्धत आणि सायलीच्या फिटनेसबद्दल दाखवलेली काळजी यामुळे ती त्याच्याकडे आकर्षित झाली. रोहन तिला व्यायामाचे तंत्र शिकवायचा, तिच्या प्रगतीचं कौतुक करायचा आणि तिला प्रोत्साहन द्यायचा. सायलीला त्याच्याशी बोलताना तिच्या आयुष्यातील रिकामेपणा कमी होत असल्याचं जाणवायचं. ती रोज जिमला जायला उत्सुक असायची आणि हळूहळू तिचं लक्ष फिटनेसपेक्षा रोहनकडे जास्त जाऊ लागलं. रोहनने सायलीशी मैत्रीपूर्ण संवाद वाढवायला सुरुवात केली. जिममधील व्यायामाच्या सत्रानंतर तो तिला कॉफी शॉपमध्ये भेटायला बोलवायचा. सुरुवातीला सायलीला हे सर्व सामान्य वाटलं, पण रोहनच्या गोड बोलण्याने ती त्याच्याकडे अधिकच आकर्षित झाली. एकदा जिमच्या बाहेर एका छोट्या कॅफेमध्ये त्यांनी तासनतास गप्पा मारल्या. रोहनने तिला तिच्या वैवाहिक आयुष्याबद्दल विचारलं आणि सायलीने आपल्या एकटेपणाची आणि विशालच्या व्यस्त वेळापत्रकाची तक्रार केली. रोहनने तिच्याशी सहानुभूती दाखवली आणि तिला सांगितलं की ती खूप खास आहे आणि तिच्या आयुष्यात आनंद पात्र आहे. हळूहळू त्यांचं नातं मैत्रीच्या पलीकडे गेलं. रोहनने सायलीला खाजगी मेसेज पाठवायला सुरुवात केली आणि तीही त्याला उत्साहाने प्रतिसाद द्यायची. सायलीला माहीत होतं की हे चुकीचं आहे, पण रोहनच्या प्रेमाखाली ती पूर्णपणे आंधळी झाली होती. त्यांनी गुपचूप भेटायला सुरुवात केली, कधी कॅफेमध्ये, कधी पार्कमध्ये आणि कधी रोहनच्या जिमच्या मागच्या ऑफिसमध्ये. सायलीला हे सगळं रोमांचक वाटायचं, पण तिला माहीत नव्हतं की रोहनचं खरं स्वरूप काही वेगळंच आहे. रोहन हा फक्त एक जिम ट्रेनर नव्हता, तो एका गुन्हेगारी टोळीचा भाग होता, जी पुण्यातील श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांना टार्गेट करायची. त्यांची टोळी, त्यांचं नेतृत्व एका माफिया डॉन विकास पाटील करायचा. ब्लॅकमेलिंग आणि खंडणीसाठी प्रसिद्ध होती त्यांची गँग.
रोहनचा जिम हा त्याच्या गुन्हेगारी कारवायाचा आडोसा होता. तो आपल्या क्लायंट्सकडून त्याच्या वैयक्तिक आयुष्याची माहिती गोळा करायचा आणि ती माहिती विकासच्या टोळीला पुरवायचा. सायली त्याच्यासाठी एक साधं लक्ष्य होती, एक असमाधानी गृहिणी जी भावनिकदृष्ट्या कमकुवत होती. त्याच्या जाळ्यात ती सहज अडकू शकत होती. रोहनने सायलीला हळूहळू आपल्या योजनेत ओढायला सुरुवात केली. त्याने तिला सांगितलं की त्याला जिमच्या व्यवसायासाठी काही पैशाची गरज आहे आणि विशालच्या IT कंपनीतील काही गोपनीय माहिती मिळवण्यात ती त्याला मदत करू शकते. सायलीला हे ऐकून धक्का बसला, पण रोहनने तिला भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल केलं. तू माझ्यावर प्रेम करत असशील तर ही छोटीशी गोष्ट माझ्यासाठी करशील की नाही? त्याने विचारलं. सायली, जी आता पूर्णपणे रोहनच्या प्रेमात बुडाली होती, तिने त्याला होकार दिला. सायलीने विशालच्या लॅपटॉपमधून काही गोपनीय फाईल्स चोरल्या आणि त्या रोहनला दिल्या. ह्या फाईल्समध्ये विशालच्या कंपनीच्या नवीन प्रोजेक्टची माहिती आणि काही आर्थिक डेटा होता. रोहनने ही माहिती विकास पाटीलच्या टोळीला दिली. त्यांनी या माहितीचा वापर करून कंपनीला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी कंपनीला धमकी दिली की जर त्यांनी 5 कोटी रुपये खंडणी म्हणून दिले नाही तर ते ही माहिती स्पर्धक कंपनीला विकतील. विशालला जेव्हा याची कुणकुण लागली तेव्हा त्याने आपल्या कंपनीच्या सायबर सिक्युरिटी टीमला तपास करायला सांगितलं. त्यांना लवकरच कळालं की माहिती लीक सायलीच्या IP ॲड्रेसवरून झाली आहे. विशालला धक्का बसला. त्याने सायलीला याबद्दल विचारलं आणि एका रात्री त्याच्यात मोठं भांडण झालं. सायलीने रागात आणि अपराधीपणात सगळं कबूल केलं. रोहनसोबतचं तिचं नातं आणि माहिती चोरी. विशाल संतापला. त्याने सायलीला घराबाहेर काढण्याची धमकी दिली. तू माझा विश्वासघात केला सायली, मी तुला कधीच माफ करणार नाही. रोहनला जेव्हा कळलं की सायली आणि विशाल यांच्यात भांडण झालं आहे तेव्हा त्याने आपली खरी योजना आखायला सुरुवात केली. त्याला सायलीच्या भावनांचा फायदा घ्यायचा होता. त्याने सायलीला सांगितलं की विशाल त्याचं नातं कधीच स्वीकारणार नाही आणि त्यांच्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे विशालला कायमचं संपवणं. सायलीला हे ऐकून धक्का बसला, पण रोहनने तिला भावनिकदृष्ट्या ब्लॅकमेल केलं. जर तू मला साथ दिली नाहीस तर मी पोलिसांना सांगेन की तूच माहिती चोरलीस, त्याने धमकावलं. सायली घाबरली आणि रोहनच्या योजनेला मान्यता दिली. रोहनने त्याच्या टोळीतल्या एका गुंडाला विशालला मारण्यासाठी पाठवलं. एका रात्री जेव्हा विशाल ऑफिसमधून घरी परत येत होता तेव्हा बंटीने त्याच्यावर चाकूने हल्ला केला, पण हा हल्ला अयशस्वी झाला. विशालने स्वरक्षणासाठी बंटीशी झटापट केली आणि शेजारच्या लोकांनी हल्ला पाहून पोलिसांना बोलावलं. विशाल गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल झाला, पण त्याचा जीव वाचला. विशालवर झालेल्या हल्ल्यामुळे पुणे पोलिसांनी तपास सुरू केला. DCP Ramesh Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आलं. त्यांनी विशालच्या कंपनीतील माहिती लीक आणि हल्ल्याचा संबंध जोडला. सायलीच्या फोन रेकॉर्ड्समध्ये तपासल्यानंतर त्यांना रोहनसोबतच्या तिच्या संभाषणाचा पुरावा मिळाला. पोलिसांनी रोहनला ताब्यात घेतलं आणि त्याच्या चौकशीत त्याच्या गुन्हेगारी टोळीची माहिती समोर आली. रोहनने सायलीला सगळा दोष देण्याचा प्रयत्न केला, पण सायलीने पोलिसांना सत्य सांगितलं. तिने कबूल केलं की ती रोहनच्या प्रेमात आंधळी झाली होती आणि त्याच्या सांगण्यावरून तिने चुकीचे पाऊल उचलले. पोलिसांनी विकास पाटीलच्या टोळीवर छापा टाकला आणि त्यांना अटक केली. तपासात असंही समोर आलं की रोहनने यापूर्वीही अनेक श्रीमंत क्लायंट्सना असंच ब्लॅकमेल केलं होतं.
रोहन आणि विकास पाटील यांच्यावर खंडणी, ब्लॅकमेल आणि हत्येचा प्रयत्न यासारख्या गंभीर गुन्ह्याखाली खटला चालवला गेला. सायलीलाही तिच्या चुकीच्या कृत्यासाठी शिक्षा झाली, पण तिच्या पश्चातापामुळे आणि पोलिसांना सहकार्य केल्यामुळे तिला कमी शिक्षा मिळाली. विशाल रुग्णालयातून बरा झाला, पण त्याने सायलीला कधीच माफ केलं नाही. त्याने तिच्यापासून घटस्फोट घेतला आणि पुण्याबाहेर नवीन आयुष्य सुरू केलं. ही कथा सायलीच्या आयुष्यातील एका चुकीच्या निर्णयाची आणि त्यातून निर्माण झालेल्या गुन्हेगारी परिणामांची कहाणी आहे. तिच्या अनैतिक संबंधाने तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आणि रोहनसारख्या स्वार्थी व्यक्तीने तिच्या भावनांचा गैरफायदा घेतला. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम आणि विश्वास यांचा गैरवापर किती घातक ठरू शकतो. सायलीच्या चुकीमुळे तिचं कुटुंब, तिचं आयुष्य, तिची प्रतिष्ठा सगळी नष्ट झाली. ही कथा आपल्याला सावध करते की भावनिक कमकुवतपणाचा फायदा घेणारे लोक आपल्या आयुष्यात कसा प्रवेश करू शकतात आणि आपल्याला चुकीच्या मार्गावर नेऊ शकतात. धन्यवाद.